चार आणे, बारा आणे, अटक करा नारायण राणे. चार आणे, बारा आणे, अटक करा नारायण राणे.
तर झालं नेमकं असं, Malvan येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा सव्वीस ऑगस्ट रोजी वाऱ्याच्या वेगानं कोसळला. यामुळे महाराष्ट्रातील जनतेला प्रचंड वेदना झाल्या. या प्रकरणावरून गदारोळ सुरू झाला असून आदित्य ठाकरे यांनी राजकोट किल्ल्यावर काल दौरा केला. याच काळात खासदार नारायण राणे हेही तिथे पोहोचल्यानं ठाकरे आणि राणे या दोन्ही समर्थकांमध्ये राडा झाला. आदित्य ठाकरे किल्ल्यावर असल्यानं नारायण राणे यांना पोलिसांनी अडवून ठेवलं. मात्र तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो, घरात घुसून एकेकाला रात्रभर मारून टाकीन, सोडणार नाही, अशी उघड धमकीच नारायण राणेंनी दिली.
पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे, तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेल, सोडणार.
या संपूर्ण घटनेबाबत सरकारचा निषेध आणि राणेंना जोडेमारो आंदोलन शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात येतंय. बालगंधर्व रंगमंदिर चौकात हे आंदोलन होतंय. यावेळी जमलेल्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी नारायण राणेंना अटक करा अशी मागणीही करण्यात आली आहे. महाराजांच्या गडकिल्ल्यांचा सातबारा राणेंच्या बापाचा नाही असं म्हणत ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी राणेंवर टीकास्त्र सोडलंय.
अटक करा नारायण राणे. चार आणे, बारा आणे, अटक करा नारायण राणे. चार आणे, बारा आणे, अटक करा नारायण राणे. चार आणे, बारा आणे, अटक करा नारायण राणे.
Bureau report, Maharashtra news twenty four.